गेल्या दहा वर्षापासून आम्ही सावरगाव रस्त्यावर पिंपळखेड आणि सुलेमान देवळा नदी पात्रात प्रस्थापित लोकप्रतिनिधींना एक विनंती आणि निवेदन देऊन विनंती केली आहे की बुवा या कमला नदी पात्रात शाळकरी विद्यार्थी असतील आणि दळणवळण या पाण्यामुळे विस्कळीत होत आहे आणि गेल्या पंचवीस वर्षापासूनचा हा आमचा सुलेमान देवळा ग्रामस्थांचा आणि पंचक्रोशींचा प्रश्न असताना सुद्धा प्रस्थापित आजी माजी लोकप्रतिनिधी यांनी याकडे कधीही लक्ष दिलं नाही, नवे नवे देत नाहीत. आणि आज त्यांची अशी भूमिका आहे की बुवा आम्ही तुमचा विकास करतो, विकास करतो, तुम्ही काय मतदारसंघ भकास केला याच्याशी घेणं नाही आहे, पण आमचं तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आमच्या भावनेशी खेळत आहात, तुम्ही आज येत आहात आणि आम्हाला म्हणत आहात की आम्हाला एक संधी द्या, आम्ही विकास पुरुष आहोत. तर म्हणून आम्ही तुम्हाला आज या विकास पुरुषांना आणि ज्या तीस वर्षापासून पंचवीस वर्षापासून जे स्वतः म्हणतात की आम्ही विकास केला, त्यांना आज आम्ही ह्या एक भेट देत आहोत. आमचं एक गांधीगिरी आंदोलन आहे. प्रथमतः आम्ही त्यांना हळद वाहत आहोत, नंतर आम्ही त्यांना कुंकू वाहत आहोत, आम्ही त्यांना साडीचा भेट देत आहोत, बांगड्या देत आहोत की तुम्ही खूप चांगला विकास केला. आणि हे सर्व विकास साडी चोळी बांगड्या आम्ही या कांबळी नदीच्या पाण्यातून त्या पवित्र गंगाजलाच्या साक्षीने तुम्हाला पाठवत आहोत की मायबापांनो, तुम्ही आमचे मायबाप आहात, आमच्या भावनेशी इतके खेळत आहात की तुम्ही साधा मायंबा देवस्थानचा एक पूल बनवू शकत नसतान, इतका तुमचा भव्य विकास आहे. आणि म्हणून हे आमचं गांधीगिरी आंदोलन या माध्यमातून आम्ही तुम्हाला सोडत आहोत. आमची तुम्हाला विनंती आहे की आम्ही तुम्ही याचा स्वीकार करावा. तमाम आष्टी तालुक्यातले आजी माजी लोकप्रतिनिधींना आज साडी चोळीची भेट आहे, त्यांनी स्वीकारावी हो.
कित्येक वर्ष झाले की हा डांबरीकरण सुलेमान वृद्धेश्वर ते सावरगाव झालाय, पण आतापर्यंत एकाही बार पुल पुलाचं काम झालं नाही. नुसते यांनी बिलात उचललेत आणि काम कुठं व्यवस्थित कोणतंच केलं नाही नीट. तरी यांना असं सांगतो की सर्वांनी मिळून हे काम करून घ्या, घ्या उभा राहून करून घेण्यात यावे यांच्याकडून.
धानोरा ते तिसगाव दोन जिल्ह्याला जोडणारा मार्ग सुलेमान देवळा कांबळी नदीचा पूल गेले कित्येक वर्ष या पुलाची या पाच पंचवीस खेड्यातील लोकांची मागणी असून सुद्धा प्रशासन या पुलाकडं अ, बिलकुल कसलंही लक्ष देत नाही आणि या प्रशासनाने लक्ष द्यावा म्हणून आज या सुलेमान देवळा आणि परिसरातील लोकांनी मिळून एक आंदोलन या कांबळी नदीच्या पुलावर आज छेडलेलं आहे. या आंदोलनाची दक्षता घेऊन तरी या प्रशासनाने आणि पदाधिकाऱ्यांनी या पुलाची पु- पुलासाठी काहीतरी प्रयत्न करून या तमाम पाच पंचवीस खेडेगावातील लोकांचा ज्वलंत प्रश्न आज या माध्यमातून आम्ही विनंती करतो की सोडवावा ही प्रशासनाला विनंती आहे.